उंब्रज तालुका कराड येथील सौ मंगलताई रामचंद्र जगताप महाविद्यालयात BA, BCom व BScसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली. प्रथमच मुलामुलींचे सहशिक्षण या महाविद्यालयाच्या माध्यमातून सुरू होणार आहे. उंब्रज पंचक्रोशीतील शेकडो मुलामुलींना चालू शैक्षणिक वर्षापासून येथे प्रवेश घेता येणार आहे. त्यामुळे उंब्रज पंचक्रोशीतील 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांनी पदवीधर शिक्षणासाठी आता इतरत्र जाण्याची आवश्यकता भासणार नाही. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून उंब्रज येथे महाविद्यालयात कला, वाणिज्य आणि विज्ञान वर्गासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय कांबळे यांनी दिली आहे. उंब्रज पंचक्रोशीतील मुलींच्या शिक्षणाची सोय व्हावी यासाठी 1989मध्ये रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून महिला महाविद्यालयाची सुरुवात करण्यात आली होती. सुरुवातीला येथे कला शाखा व त्यानंतर वाणिज्य विज्ञान शाखा सुरू करण्यात आल्या. परंतु यापूर्वी येथे फक्त मुलींनाच प्रवेश घेता येत होता. परंतु नुकतीच सहशिक्षणाला मान्यता मिळाली असून यावर्षीपासून मुलांनाही या महाविद्यालयात प्रवेश मिळणार आहे. मुलामुलींच्या सहशिक्षणामुळे महाविद्यालयाचा दर्जात्मक वाढ झाली असून या परिसरातील ग्रामीण भागातील मुलांची सोय झाली आहे. पदवीधर शिक्षणाबरोबरच येथे आवश्यक शैक्षणिक सोयीसुविधा मंगलताई रामचंद्र जगताप महाविद्यालयात उपलब्ध करण्यात आल्या आहेत. त्यामुळे महाविद्यालयीन शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना करावी लागणारी पायपीट आता थांबणार आहे. मुलामुलींनी आपले प्रवेश निश्चित करावेत असे आवाहन या निमित्ताने प्राचार्य डॉक्टर संजय कांबळे यांनी व्यक्त केले आहे.
नमस्कार. रयत संस्थेच्या सौ मंगलताई रामचंद्र जगताप महिला महाविद्यालयामध्ये शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून आर्ट्स, कॉमर्स, सायन्स मुलामुलींच्या शिक्षणाची सोय जी आहे ती उच्च शिक्षणाची इथे सोय झालेली आहे. रयत संस्थेने ही संधी जी आहे ती उंब्रज पंचक्रोशीतील सर्वांना ही मिळवून दिलेली आहे. मी उंब्रज पंचक्रोशीतील सर्व 12वी आर्ट, कॉमर्स, सायन्स विद्यार्थ्याचे विद्यार्थिनीचे अभिनंदन करतो आणि या महाविद्यालयामध्ये BAसाठी तीन विषयाची शिक्षण, पाच विषयाची शिक्षणाची सोय आहे. BA Marathi, Hindi, इंग्रजी, इतिहास आणि सोशॉलॉजी. तसेच वाणिज्य विभागासाठी शिक्षणाची सोय इथे झालेली आहे. गेली 4 वर्ष वाणिज्य विभाग हा सुरू आहे. तसेच BScच्या शिक्षणासुद्धा सोय झालेली आहे. इथे botany, zoology, physics, chemistry, microbiology या शिक्षणाची सोय इथे आहे. आणि मुलामुलींना मी आव्हान करू इच्छितो की जी सुविधा तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी मिळणार आहे, कराड असेल, सातारा असेल, ती सुविधा जी आहे ती रयत संस्थेने इथे उपलब्ध करून दिलेली आहे. शासनाच्या ज्या ज्या शिष्यवृत्ती आहेत त्या सर्व शिष्यवृत्तीची सोय जी आहे या महाविद्यालयामध्ये दिली जाईल. तसेच BA घेणाऱ्या शिक्षक विद्यार्थ्यांना MPSCची शिक्षणाची सोय इथे उपलब्ध आहे. BComसाठी IBPS banking क्षेत्रामध्ये सोय उपलब्ध आहे. मिलिटरी पॅरामिलिटरीची इथे शिक्षणाची सोय आहे. तसेच beauty parlour, tailoring, fashion designing, spoken English, Tally, Excel इत्यादी सोय उपलब्ध केलेली आहे. तर मी महाविद्यालयाचा प्राचार्य रयत संस्थेच्या वतीने सर्वांना आव्हान करतो की इथे शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून मुला मुलींच्या शिक्षणाची सोय उपलब्ध झालेली आहे. आर्ट, कॉमर्स, सायन्स, तर त्यांनी प्रवेश घ्यावा. धन्यवाद.